नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan marathi. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पहिली बातमी शिर्डीमधून येत आहे. शिर्डी येथे भाजपच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत पक्षाच्या ताकदीवर भर दिला. त्यांनी इंडी आघाडीच्या गोंधळावर टीका देखील केली आणि दोन हजार पंचवीसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये विजयाचा विश्वास देखील व्यक्त केला. नक्षलवाद संपवण्याचे आश्वासन देत शेतकऱ्यांसाठी जलसिंचनाचे महत्त्व अधोरेखित केले. Ram Mandir व तीनशे सत्तर कलम हटवण्यासारख्या ऐतिहासिक निर्णयांचा देखील उल्लेख त्यांनी केला. महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपचा भगवा फडक फडकवण्याचे आवाहन देखील केले. आज नागपूरमध्ये इमर्जन्सी चित्रपटाचा प्रीमियर मोठ्या थाटात साजरा झाला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, अभिनेत्री कंगना रनौत आणि पद्मश्री अनुपम खेर यांची प्रमुख उपस्थिती होती. या चित्रपटाने आणीबाणीच्या काळातील संघर्ष, तुरुंगवास आणि त्या काळातील सामान्य लोकांच्या कष्टांवर प्रकाश टाकला आहे. नितीन गडकरी यांनी या लढ्याला अस्मितेचा विषय मांडला, तर कंगना रनौत आणि अनुपम खेर यांनी देखील चित्रपटाच्या महत्त्वाच्या विषयांवर आपले विचार मांडले. नागपूरमध्ये हा प्रीमियम एक ऐतिहासिक क्षण ठरला आणि प्रेक्षकांची जबरदस्त प्रतिसाद देखील याला मिळाला आहे. शरद पवार देशात मंत्री, राज्यात मुख्यमंत्री होते, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू शकले नाही, अशी टीका Amit Shah यांनी केली आहे. शरद पवार अनेक वर्ष देशात मंत्री होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील होते, मात्र ते शेतकरी आत्महत्या थांबवू शकले नाही, असे म्हणत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. शिर्डी अधिवेशनात ते बोलत होते. आज पाचाडमध्ये राजमाता जिजाऊंच्या चारशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त एक ऐतिहासिक सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. रायगड जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत पाचाड यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊंच्या समाधीवर अभिषेक आणि पूजेने झाली. यानंतर महाप्रसाद, प्रेरणादायी भाषणं आणि मुख्य सोहळ्याचा कार्यक्रम रंगला. या भव्य सोहळ्यात मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमधून शिवप्रेमी आणि पाचाड ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमाच्या समारोपाची झलक पालखी सोहळ्याने दिली.
आम्हाला जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे इथे पूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जायचा, आता आम्ही त्याचा जयंतीचाही कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज बऱ्यापैकी लोक जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं आहे की एवढी लोक शक्यतो कधी येत नसतात, परंतु हळूहळू लोकांप्रती जी काय आवड निर्माण होऊ लागलेली आहे या शिवशाहीबद्दल, आणि म्हणून करता आज आम्ही जे काय शिवभक्त इथं आलेलो आहोत, जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या इथे सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे.
शिर्डी येथे भारतीय जनता पक्षाचे महाविजय प्रदेश अधिवेशनात भाजपचे केंद्रीय महासचिव विनोद तावडे यांनी Congress वर हल्लाबोल केलाय.
तावडे म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याचमुळे धारा तीनशे सत्तर काढता आले, नाहीतर पंडित जवाहरलाल नेहरू तीनशे सत्तर कायमस्वरूपी करण्याच्या प्रयत्नात होते. मात्र Congress ने आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. एक जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंत आपले लक्ष गाठायचे आहे आणि प्रत्येक घरात न्याय व समतेचा संदेश घेऊन आणि आपण केलेले काम जनतेपर्यंत पोहोचण्याची ही संधी साध्य करायची आहे व आपल्याला प्रत्येक घरात पोहोचायचं देखील आहे, असं वक्तव्य भाजप महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं. भारतीय जनता पक्षाचे महाविजय प्रदेश अधिवेशनात ते बोलत होते. आज कळवण बसस्थानक येथे राजमाता जिजाऊंच्या चारशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवात कळवण तालुक्यातील अनेक गावांमधून शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे अभिषेक आणि पूजा करून झाली. शिवबांच्या जीवनातील चार महत्त्वाचे धडे त्यांनी सांगितले. राष्ट्र संरक्षण, स्त्री संरक्षण, धर्मरक्षण आणि सर्व धर्म समभाव यांचे महत्त्व देखील त्यांनी सांगितले. या सोहळ्यात शिवप्रेमी मावळ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. ओडिया समाजाने आज मीरा भाईंदरमध्ये जन आक्रोश यात्रा काढली. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलीस प्रशासन आणि स्थानिक आमदारांनी तात्काळ कारवाई करावी आणि मीरा भाईंदर परिसरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या घुसखोर बांगलादेशी व रोहिंग्यांना मीरा भाईंदर शहरातून बाहेर काढावे या मागणीसाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय जमला होता. या रॅलीत महिलांनाही उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. अशा कार्यक्रमांमध्ये महिला बाहेर येण्यास कचरत असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी देखील पुरुषांपेक्षा वरच्या पातळीवर कार्यक्रमात सहभाग घेतला. प्रत्येकाची एकच मागणी होती की घुसखोर रोहिंग्या आणि बांगलादेशींना मीरा भाईंदर परिसरातून कोणत्याही मार्गाने हाकलून द्या, त्यामुळे वाढत्या चोरी आणि इतर बेकायदेशीर कारवाया कमी होतील.
देखिए, हमारा जो जय जगन्नाथ भक्त समाज जो, जो संस्था है, ये संपूर्ण जगन्नाथ म्हणजे जगत का नाथ है। तो जगत के पूरा विश्व हिंदू शांति सुख समृद्धि के लिए हम लोग प्रार्थना करते हैं। तो उसके साथ साथ हमारे मीरा भाईंदर में भी जो भी जो बांग्लादेशी रुके हुए हैं, उसके लिए भी हम सरकार को इस रैली के माध्यम से हम ये उनको जागरूक करना चाहते हैं कि आप अभी जो मोदी सरकार समान नागरिक संहिता जो कानून ला रहे, वो जल्दी जल्दी लाएं और जो सही है, जिन जिन वास्तविक यहाँ का उनका नागरिकता है उनको रखे और जो इलीगल रह रहे हैं उनको कुछ ना कुछ एक्शन ले। इसके उद्देश्य से हम लोग रैली भी कर रहे हैं।
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan Marathi.